Audio Jungle. Audio Jungle.
Lok Sabha निवडणुकांमध्ये शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी तब्बल 2.5 लाख मतं घेतली होती. राज्यभरामध्ये शेतकरी प्रश्नांवर लढणारे फायरब्रँड नेते म्हणून त्यांची ओळख आहे. विधानसभा निवडणुका आता सुरू झाल्यात, पण रविकांत तुपकर कुठे दिसत नाहीत, कुठे प्रचाराला दिसत नाहीत. रविकांत तुपकर नेमकं सध्या आहेत कुठे, करतात काय, आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. रविकांतजी आपल्यासोबत आहेत. विधानसभा निवडणुका सुरू झाल्या आहेत, असता कुठं तुम्ही, करता काय, काय दिनचर्या आहे सध्या?
नाही, असं आहे की महाविकास आघाडीसोबत आम्ही जावं क्रांतिकारी शेतकरी संघटनेने, अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती. परंतु महाविकास आघाडीसोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे साहेबांनी माझ्यासोबत 8 ते 10 बैठका केल्या या सगळ्या 20-25 दिवसाच्या काळामध्ये आणि मला शब्द दिला की बुलढाण्यातून तुम्हाला उमेदवारी देतो आणि आपण अलायन्स करू आणि तुम्ही मशाल घेऊन लढा, आमचा एबी फॉर्म घ्या. आम्ही तयार झालो. शरद पवार साहेबही त्यांच्याशी बोलले. सगळं डन झालं, सगळं फायनल झालं आणि त्यांनी मला सांगितलं, तुम्ही गावाकडे जाऊन कार्यकर्त्यांची बैठक घेऊन या आणि प्रेस घेऊन घोषणा करा पाठिंब्याची. आणि सकाळी त्यांनी मला परत फोन करून सांगितलं मातोश्रीवरून की घोषणा थांबवा आणि 11th आवरला बुलढाणा जिल्ह्यातले विविध पक्षाचे काही नेते एकत्र आले, रविकांत तुपकर नको, या रविकांत तुपकर नको उमेदवार इथे, दुसरं कुणाला तरी द्या, असं म्हणून त्यांनी तिथे लॉबिंग केलं आणि एका रात्रीत, एका दिवसामध्ये उमेदवारी बदलून घेतली आणि इथं ताईंना उमेदवारी दिली. त्यामुळं आमचे कार्यकर्ते नाराज झाले सगळ्या राज्यभरातले. तर ठीक आहे, मी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन सांगितलं की आमचा महाविकास आघाडीलाही पाठिंबा नाही, महायुतीलाही नाही, आमची भूमिका तटस्थ आहे आणि जिथे जिथे चांगल्या विचाराचे, चळवळीशी नाळ जोडणारे अपक्ष उभे असतील त्यांच्याबरोबर आम्ही राहू, अशी भूमिका मी रेसिडेन्सीमध्ये, बुलढाणा रेसिडेन्सीच्या कार्यक्रमात डिक्लेअर केली होती. आणि मला वाटतं त्या दिवसापासून, ज्या दिवशी आमचं तिकीट कापलं गेलं किंवा आम्हाला नाही सांगितलं त्यांनी 11th आवरला शेवटच्या क्षणी, त्या दिवसापासून मी घरीच आहे. मी छान पुस्तकांचं वाचन करतो. मला माझ्या कुटुंबासोबत वेळ घालवता येतोय सध्या. माझी मुलगी हॉस्टेलला असते, ती आता दिवाळीमध्ये आलेली आहे, तिच्याबरोबर वेळ घालवतो, मुलाबरोबर वेळ घालवतो, वाचन करतो आणि भेटणाऱ्यांची दिवसभर गर्दी असते. जिल्ह्यातले सगळेच उमेदवार जे उभे आहेत निवडणुकीमध्ये, यातले मॅक्झिमम उमेदवार भेटून गेले घरी येऊन की आम्हाला मदत करा, पाठिंबा द्या, अशी विनंती त्यांनी केली. उमेदवारांना भेटतो, त्यांचे समर्थक येतात वेगवेगळ्या उमेदवारांचे, माझे सगळे सहकारी येतात, शेतकरी येतात आणि बरोबरीने शेतकऱ्यांची कामं पण सुरू आहेत. परवा जिगाव प्रकल्पातल्या शेतकऱ्यांच्या काही अडचणी होत्या, तर त्या ऑफिसला जाऊन आलो. आजही आता तुम्ही आले तेव्हा काही शेतकरी आले होते, डीपीचं काम होतं किनोळावाडी ब्रह्मपुरीचे, त्यांचं शेतकरी येतात, त्यांचे कामं मी करत राहतो. माझ्या दृष्टीनं चळवळ हा माझा आत्मा आहे, चळवळ हा माझा श्वास आहे. म्हणून कुठेही कुणाच्या फार भानगडीत न पडता आपली शेतकऱ्यांची कामं करत राहणं आणि भविष्यातही ताकदीनं करत राहणं हे मी ठरवलेलं आहे.
तुम्ही पुण्यामध्ये एक घोषणा केली होती की राज्यभरामध्ये 20 ते 25 जागांवर उमेदवार उभं करणार, त्या घोषणेचं काय झालं? का हवेत फिरली ती घोषणा?
असं आहे की त्यावेळी एक प्रयोग करायचा आमचा विचार होता की विविध शेतकरी संघटनांना एकत्र करून एक आघाडी करावी, परंतु त्याला अपेक्षित यश त्या याला आलं नाही. आणि उमेदवार उभे करायचे तर ते किमान फाईटमध्ये राहिले पाहिजे. निव्वळ मतं घेऊन किंवा त्याचं डिपॉझिट जात असेल तर मग तो प्रयोग करण्यात काय अर्थ नाही. म्हणून मग नंतर कार्यकर्त्यांची भावना अशी झाली की महाविकास आघाडीसोबत आपण युती केली पाहिजे, परंतु त्यांनी आम्हाला चर्चेत ठेवलं, सगळ्यांनी आमच्याबरोबर चर्चा केल्या, विशेषतः उद्धव ठाकरे साहेबांनी भरपूर चर्चा केल्या, त्यांनी आम्हाला आशावादी बनवलं की तुम्हाला आम्ही बुलढाण्याची जागा देतो, हे सगळं केलं आणि त्यांनी यू टर्न घेतला आणि शब्द फिरवला. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये एक निराशेचं वातावरण तयार झालं. लोकांना वाटत होतं की रविकांत तुपकर रस्त्यावर लढतो, सभागृहात गेला पाहिजे, अशी लोकांची भावना होती. आणि मी कुठेही म्हटलो नाही की मला सभागृहात जायचं आहे, मी कुठेही म्हटलो नाही मी बुलढाणा लढणार आहे. तुम्ही सगळे इंटरव्ह्यू बघा, लोकांचं माझ्यावर प्रेशर आहे की बुलढाण्यातून तुम्ही लढलं पाहिजे, अशी लोकांची भावना होती आणि त्या भावनेतून ही चर्चा सुरू होती. त्यांनी शेवटच्या क्षणी सगळं ठरल्यावर आम्हाला नकार दिला. काय घडलं काय नाही ही मी सांगणार नाही, कारण हे सगळ्यांनाच माहिती आहे तिथं काय चाललं काय नाही आणि कसं ते तिकीट झालं वगैरे. तर ठीक आहे, तो पार्ट संपला. मग आता काही ठिकाणी आमचे कार्यकर्ते लढतायत, जसं की वर्ध्याला देवळी पुलगावमध्ये किरण ठाकरे माझे सहकारी लढतायत, आमचे शेतकरी संघटनेचे ललित दादा बहाळे हे अकोटमधनं लढतायत, असे काही ठिकाणी लढतायत. अशा उमेदवारांच्या प्रचाराला जाणं, त्यांना ताकद देणं आणि विशेषतः तरुण मंडळी जी आहे त्यांच्याबरोबर राहणं हे मी काम माझं करणार आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यात मात्र आजतागायत आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही आहे, अशी आमची भूमिका आहे. आणि मी खूप प्रॅक्टिकल आहे. आता मलाही
मी थांबवतोय इथे तुम्हाला. तुम्ही आता सांगितलं की पुलगावमध्ये तुम्ही प्रचारासाठी गेलेत, आणखीन कुठल्या तरी मतदारसंघाचं उदाहरण दिलं. बुलढाणा लोकसभेमध्ये 2.5 लाख मतं तुम्हाला पडली आहेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये निर्णायक मत आहेत. असं असताना तटस्थतेची भूमिका घेणं किंवा भूमिकाच न घेणं हे कुठेतरी चुकीचं वाटत नाही का?
नाही असं आहे की प्रत्येक वेळी भूमिका घेतलीच पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. मला मतं देताना शेतकऱ्यांनी पक्षभेद, जातीभेद, धर्मभेद विसरून मतं दिलेली आहेत, लक्षात ठेवा. आणि ही शेतकऱ्यांची मोठ बांधायला मला 22 वर्ष लागले. हे का असंच पटकन इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि जाहिराती केल्या आणि मी उभा राहिलो असं नाही. मी राबलो लोकांसाठी 22 वर्ष, मी राबलोय, माझे सहकारी राबले, आम्ही घरदार आमची उद्ध्वस्त केली, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, लाठ्या काठ्या खाल्ल्या, जेलमध्ये गेलो, मार खाल्ला, केसेस केल्या, याच्यातनं हे शेतकऱ्यांचं संघटन उभं राहिलं. हे संघटन मी का मोडू? आज हे संघटन आमचं बिगर राजकीय संघटन आहे, लक्षात घ्या. मी एखाद्या मतदारसंघामध्ये जर का कशी भूमिका घेऊ, मला महाविकास सोबतही आम्हाला जायचं नाही, महायुतीसोबतही जायचं नाही, तर भूमिका काय घेऊ आम्ही? एखाद्या अपक्षाला जर 1000 मतं पडणार असतील तर त्याच्याबरोबर आम्ही का जावं म्हणजे, आणि त्याचं समाजासाठी काय कॉन्ट्रीब्युशन आहे, तो प्रामाणिक आहे का, हे बघणं महत्त्वाचं आहे ना. त्यामुळं भूमिका घेताना फार विचारपूर्वक आम्हाला जावं लागेल. आणि जी शेतकऱ्यांची मोठ आम्ही बांधलेली आहे, निवडणुका येतील निवडणुका जातील, पण शेतकऱ्यांची बांधलेली मोठ मला मोडायची नाहीये हे माझ्या डोक्यात आहे, लक्षात घ्या. त्यामुळं प्रत्येक वेळी एखाद्या विषयावर भूमिका घेतलीच पाहिजे आणि एखाद्या निवडणुकीत कोणाचा तरी प्रचार केलाच पाहिजे. हे का? मला तर सगळेच म्हणतात तुम्ही आमच्या प्रचाराला या, मी का जाऊ कोणाच्या प्रचाराला? शेवटी आयडिओलॉजी पण महत्वाची आहे, शेवटी तत्व पण महत्वाचे आहेत.
पण या 2.5 लाख शेतकऱ्यांनी ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय त्यांनी करायचं काय या निवडणुकीमध्ये?
नाही, आता असं आहे की त्या त्या मला लोक रोज विचारायला येतात, त्या त्या मतदारसंघामध्ये त्या त्या भागातल्या कार्यकर्ते शेतकरी एकत्र बसतील, ते सर्वानुमते त्यांच्या बैठकीमध्ये निर्णय घेतील आणि तो निर्णय मला कळवतील. अशी भूमिका आम्ही अनेक मतदारसंघांमध्ये घेतलेली आहे. प्रत्येक वेळी मीच सांगितलं पाहिजे सगळं कंपल्सरी आहे का? मी लोकशाहीवादी माणूस आहे. मी काय म्हणतो यापेक्षा जनमत काय म्हणतात, कार्यकर्ते काय म्हणतात, शेतकरी काय म्हणतात, हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि कसं आहे की एखाद्या मतदारसंघामध्ये विधानसभेला काही लोक या उमेदवाराला चॉईस करतील, काही लोक या उमेदवाराला करतील, पण हे सगळं आम्ही कार्यकर्त्यांची बैठक घेऊन करू ना. अजून निवडणुकीला 10 दिवसाचा अवधी बाकी आहे. आम्ही म्हटलं होतं 10 तारखेनंतर डिक्लेअर करू, पण मी वर्ध्याला प्रचाराला गेलो, मध्यंतरी अजून आमचं साधक बाधक चर्चा झाली नाही. निर्णय घ्यायचा असला कार्यकर्त्यांना शेवटच्या 5 दिवसात पण घेतील. त्यामुळं आजच्या घडीला आम्ही तटस्थ आहोत, परंतु त्या त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची बैठक होईल, शेतकऱ्यांची बैठक होईल आणि सर्वानुमते जो निर्णय त्याच्यामध्ये येईल त्याच्याबरोबर मी राहील, लोकांच्या बरोबर.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये 7 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि तुम्ही एका कार्यक्रमात घोषणा केली होती की 7ही विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही उमेदवार देणार आहे. त्या घोषणेचं काय झालं? चिखलीमध्ये तुम्ही उमेदवार दिले होते, त्या उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेत. सिंदखेड राजामध्ये मला वाटतं की उमेदवार आपण दिला होता आणि त्या उमेदवारांना माघार घेतली. नेमकं घडलं काय, असं का असं होतंय?
असं आहे की व्यक्तिगत मी तुम्हाला सांगतो, मी कुठे उमेदवार दिला नाही, मी कोणालाही अर्ज भरा म्हणून सांगितलं नाही. आमच्यातले जे काही इच्छुक 1-2 ठिकाणी कार्यकर्ते होते त्यांनी अर्ज भरले, परंतु मी असं आहे की तो उमेदवार निवडून येऊ शकला पाहिजे. मी त्यांना म्हटलं की मी काही नाही, तुम्ही म्हटलं त्याच्यात मी तयार आहे, तुम्ही स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांची बैठक घ्या आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं लढायचं तर तुम्ही लढा, मी तुमच्या बरोबर आहे. पण लढून जर काही आउटपुट फार येणार नसेल तर आर्थिकदृष्ट्याही कार्यकर्ता लंबा होतो, कारण आम्ही काही प्रस्थापित लोक नाही आहोत, घरातूनच खर्च करायचा आहे सगळा. त्यामुळं विचार करून हे सगळं करा अशा सूचना मी त्यांना दिल्या. आणि चिखलीला विनायकने नितीनने अर्ज भरले होते, त्यांनी चिखलीतल्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली, सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की या खेळात अपक्ष आपण टिकणार नाही, थोडं मतांचं विभागणी होईल, त्यामुळं जायचं का नाही पुढे जायचं हे ठरवावं लागेल. म्हणून त्या कार्यकर्त्यांनी स्थानिक पातळीवर चर्चा करून तो निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयामध्ये मी कुठलाही निर्णय लादत नाही. मी त्यांना म्हटलं तुम्ही ठरवा. सिंदखेड राजाला प्रकाश भाऊने अर्ज भरला होता, प्रकाश भाऊने अर्ज भरला, पण प्रकाश भाऊ म्हणले की आता समोरचा उमेदवार हा आमच्याच नात्यातला आल्यामुळे आमची विभागणी होईल, त्यामुळे मला इथून नाही लढता येणार हे त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं, त्यामुळे ठीक आहे ना. आणि जरी आम्ही घोषणा केली, मी प्रॅक्टिकल आहे, मग सगळेच राजकीय पक्ष 288 जागा लढायची घोषणा करतात ना, पण ते लढताना किती लढतात? लढतात का 288? सगळे पक्ष म्हणतात आम्ही 288 जागा लढणार आहे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी, पण लढतात का 288? नाही लढत. 11th आवरला तेच कमी जागा लढतात युती करून, लक्षात घ्या. त्यामुळं त्यांना हा प्रश्न कोणी विचारत नाही, तुम्ही 288 लढणार होते, तुम्ही 80च का लढताय, तुम्ही 60च का लढताय, तुम्ही 100च का लढताय? असं आहे की शेवटी राजकीय परिस्थिती बदलत असते आणि त्यामुळं परिस्थितीनुसार तो निर्णय घ्यावा लागत असतो. उगीच इमोशनली जाऊन फजिती करण्यात काय अर्थ नाही, लक्षात ठेवा. जसं आता आम्ही लोकसभेला अपक्ष लढलो, पण आम्ही विजयापर्यंत पोहोचलो नाही. मलाही काही लोक म्हणतात तुम्ही बुलढाण्यातून अपक्ष का लढले नाही? बुलढाण्यात मी जर अपक्ष निवडणूक लढलो असतो तर मी विजयापर्यंत पोहोचू शकलो नसतो. मला 20,000 मतं कमी पडत होते. आम्ही सर्वे केला, कॅल्क्युलेशन केले, कारण बुलढाणा शहर मोठं आहे. लोकसभेत मला शहरात 3 नंबरला मतदान झालं, मी लोकलचा असून सुद्धा. त्यामुळं विधानसभेला एक 20,000 मतं मला विजयासाठी कमी पडले असते, असं सगळं आमचं गणित होतं. आणि जर सेनापती 4 महिन्यात दोनदा पराभूत झाला असता तर आमचे कार्यकर्ते डिमॉरलाइज झाले असते, लक्षात ठेवा. म्हणून कार्यकर्त्यांचं मनोबल खचता कामा नये, शेतकऱ्यांचं मनोबल खचता कामा नये. आणि गरजेचं कुठे मी आमदार झालो पाहिजे, कोणी सांगितलं? मी नाही आमदार झालो तरी एखादं काम तुम्ही आमदाराला सांगा, खासदाराला सांगा, आणि ते काम तुम्ही मला सांगा. मी चळवळीच्या जोरावर ते काम करून आणतो. तुम्ही मला 50 लाखाचं ऑपरेशन सांगा, खर्च येतो, मी ते तुम्हाला मोफत करून आणतो. 1 कोटीचं ऑपरेशन सांगा, मी करून आणतो. तुम्ही दुसरे कुठलंही काम मला सांगा, मी ते करतो. कारण हा चळवळीचा नैतिक दबाव हा 5-50 आमदारापेक्षा सुद्धा जास्त असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मी चळवळीत आलो तर काय आमदार खासदार व्हायसाठी आलो का? मी चळवळीमध्ये आलो की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला आलो. चळवळ हा माझा पिंड आहे, विद्रोह अन्यायाच्या विरोधात बंड करणं हा माझा पिंड आहे. योगायोगाने लोकांनी मला सांगितलं तुम्ही लढा म्हणून मी लढलो. आणि मला आमदारच व्हायचं असतं, आणि आजही जर व्हायचं असेल तर मी मनाच्या विरुद्ध जाऊन काही कॉम्प्रोमाइजेस जर का केले, कोणत्याही पक्षात जर मी गेलो तर मला मागच्या दारानं कोणी आमदार करेल? पण मग ही शेतकऱ्यांची चळवळ चालवेल कोण? लोकांना वाटतं तुम्ही कुठल्याही पक्षात जा, पक्षात जाऊन लाचारी मी करू शकतो का? मी तिथे खोके पोचू शकतो का? मी त्यांचे हे लाड पुरू शकतो का? मी सामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळं माझ्या प्रतिभेच्या जोरावर, माझ्या क्षमतेच्या जोरावर मला जर कोणी सभागृहात मदत करून पाठवत असेल तर ठीक आहे, पण आमच्या पक्षात या, मग आम्ही तुम्हाला मागच्या दारानं घेऊ. मग आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची चळवळ संपत चाललेली आहे, ही चळवळ आम्हाला पुढे न्यायची आहे. कोण काही जरी म्हणत असलं की आता रविकांत तुपकर संपला, रविकांत तुपकरचं काही खरं नाही, मी त्याला मानत नाही. आजही शेतकऱ्यांचा रेटा माझ्याबरोबर आहे. महाराष्ट्रातला शेतकरी माझ्याकडे आशेच्या नजरेने बघतो आहे की चळवळीचा झेंडा तुम्हाला पुढे न्यायचा आहे. सगळ्या चळवळी संपत चालल्या, चळवळी क्षीण होत चाललेल्या आहे आणि म्हणून हा महाराष्ट्रातल्या शेतकरी चळवळीचा झेंडा मी पुढे नेणार आहे. अहो मला काही व्हायचंच असतं तर 2014ला चिखलीतनं ज्यावेळी मला राजू शेट्टींनी थांबवलं, युती केली भाजपसोबत, त्याच वेळी मी एखाद्या पक्षात जाऊ शकलो असतो.
मला चिखलीच्या बदल्यात महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं, लाल दिवा मिळाला. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार निर्णय घेत नाही म्हणून मी लाल दिवा सोडून राजीनामा देऊन एसटीने गावाकडे आलो. मी त्याग करणारा माणूस आहे. 2019ला तयारी केली लोकसभेची बुलढाण्यातनं, राजू शेट्टींनी काँग्रेस राष्ट्रवादीची युती केली, मला थांबवलं, MLC कबूल केली, ती नंतर दिली नाही, पण मी माझं माझं करत राहिलो. देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळी मला सरकारमधून तुम्ही बाहेर पडू नका, 2014च्या सरकारमधून मी रविकांतला कृषी राज्यमंत्री करतो, MLC करतो, पण आम्हाला त्यावेळी सरकारमध्ये राहायचं नव्हतं राजू शेट्टींना, आम्ही बाहेर पडलो. म्हणजे मी पदाला किंवा याच्यासाठी लालसा असणारा, याच्यासाठी लाचारी करणारा मी कार्यकर्ता नाही, मी अत्यंत स्वाभिमानानं राहणारा कार्यकर्ता आहे. लोकांना वाटतं तुम्ही याचा प्रचार करा, त्याचा प्रचार करा, काय गरजेचंच आहे का प्रचार करणं? मी तटस्थ आहे ना, मी शांत आहे. मी कुणाला बोललो का की तुम्ही याला मत मारा का त्याला मत मारा? मी भूमिका घेतलीच नाही.
शेतकऱ्यांच्या हिताची जी काही भूमिका असेल ती घेणार नाही का तुम्ही? म्हणजे कारण निवडणुकीच्या आधी तुम्ही महायुती सरकारच्या विरोधात वेगवेगळी आंदोलनं केली होती,
माझं असं आहे की मी नेहमी माझ्या भाषणात एक उदाहरण सांगत असतो. एका पोरानं विंचू पकडून आणले, कोणाला साप पकडायचा शौक आहे, कोणाला माकडांचा शौक आहे, कोणाला कुत्र्यांचा शौक आहे. एक पोरगा असा होता, त्यांनी विंचू पकडून आणले. आता ते विंचू होते वेगळ्या वेगळ्या रंगाचे, लक्षात घ्या, आणि त्यांनी गावच्या फाट्यावर विकायला ठेवले आणि त्याच्यावर जाळी ठेवली, छोटे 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 जाळ्या. मग एक कीटकप्रेमी होता, तो म्हणले कशाला ठेवलं? ते म्हणलं विकायला. म्हणलं कोण घेईल? म्हणलं तुमच्यासारख्या कीटकप्रेमी घेईल. म्हणलं सांग याची किंमत काय? मग तो म्हणला या लाल विंचाची किंमत किती आहे सांग. तो पोरगा म्हणला 20 रुपये. म्हणलं भगव्या रंगाच्या विंचवाची किंमत? म्हणला 20 रुपये. म्हणला निळ्या रंगाचं म्हणला 20 रुपये. म्हणला हिरव्या रंगाचं म्हणला 20 रुपये. म्हणला हा पांढऱ्या रंगाचं म्हणलं 20 रुपये. म्हणला पिवळ्या रंगाचं म्हणलं 20 रुपये. मग खरं म्हणे याचे रंग वेगळे वेगळे आहेत, पण याची किंमत 20 रुपये कशी काय सारखी आहे? तो म्हणले हात लावून पहा, म्हणले दणका सारखाच देतात म्हणले. तसे राजकीय पक्षांचे आहे, यांचे रंग वेगळे आहेत, यांचे ढंग वेगळे आहेत, पण शेतकऱ्याच्या बाबतीत दणका हे सगळे सारखाच देतात.
पण महाविकास आघाडीसोबत जावं अशी जनमानसाची भूमिका होती आणि तुम्ही महाविकास आघाडीसोबत चर्चा सुद्धा करायला सुरुवात केली होती. उद्धव ठाकरेंची चर्चा तुमची झाली, फिसकटली चर्चा. उद्धव ठाकरेंनी काय शब्द दिला किंवा महाविकास आघाडीसोबतच जाण्याचा का आग्रह होता?
नाही, असं आहे की कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आपण त्यांच्याबरोबर जावं. सोयाबीन कापसावर आपण लढाई लढतोय, सोयाबीन कापसाचं शाश्वत धोरण ते आणणार आहेत का? या संदर्भात शरद पवार साहेबांची चर्चा झाली, उद्धव ठाकरे साहेबांची चर्चा झाली. आम्ही त्यांना म्हटलं की सोयाबीन कापसाच्या संदर्भातलं शाश्वत धोरण तुम्ही आणणार आहे का, याच्या बाबतीतलं कमिटमेंट आम्हाला द्या. त्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी काही कमिटमेंट आम्हाला दिलं नाही किंवा चर्चाच त्या बाबतीत झाली नाही. जागा वाटप आणि सोयाबीन कापसाचं शाश्वत धोरण, तर त्या संदर्भात त्यांनी पॉझिटिव्ह रिप्लाय आम्हाला दिला नाही. जागा देतो म्हणून सांगितलं, नंतर त्यांनी युटर्न घेतला, शब्द फिरवला. मग आमच्या सगळ्या लोकांची भावना झाली तर आम्ही काय बँडवाले आहे का? म्हणजे कोणाची निवडणूक आली की बँड वाजवायचा, जसं लग्नात बँड आपले बँडवाले असतात, मी त्यांचा आदर करतो, सन्मान करतो, म्हणजे त्यांचं कष्ट आहेत बिचाऱ्यांचे, पण लग्न लागलं की ते जेवले की नाही कोणालाच माहीत नसतं. तसं निवडणुका आल्या की या सगळ्यांना आम्ही आठवतो. आमची मतं यांना पाहिजे, पण रविकांत तुपकर नाही चालत. बघा ना आता माझं तिकीट काप
म्हणजे काय प्रॉब्लेम काय, रविकांत तुपकर चालत का नाही?
नाही
म्हणजे इथे बुलढाण्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला. महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते नरेंद्र खेडेकर, ते म्हणतात की रविकांत तुपकरांमुळे माझाच पराभव झाला. रविकांत तुपकरांची काय म्हणजे प्रॉब्लेम काय रविकांत तुपकर या नावाला?
नाही, असं आहे की राजकारणामध्ये कधी कधी मेरिट ही गोष्ट अडचणीची ठरते. आम्ही स्वतंत्र विचाराने काम करतो. बाबा हा एकदा आमदार झाला किंवा हा एकदा खासदार झाला तर मग आपलं राजकारण संपेल. ज्यांना स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नसतो असे लोक खूप इन्सिक्युअर असतात. त्याला मराठीमध्ये असुरक्षितपणाची भावना म्हणतात की माझं काही होगं ना हो, पण याचं नाही झालं पाहिजे. मी नेहमी सांगतो की नवरा मेल्याचं दुःख नाही, पण सवत रणकी झाल्याचा आनंद आहे. म्हणजे माझं काही नाही झालं चालतं, पण रविकांत तुपकर नाही झाला पाहिजे, ही भावना अनेक नेत्यांच्या मनामध्ये आहे. आणि त्यांनी सातत्यानं माझ्यावर आरोप केले की यांच्यामुळे मी पराभूत झालो. मी तुम्हाला दाव्याने सांगतो की लोकसभेच्या 2 वर्षाआधी मी सांगितलं होतं की मी लोकसभेची निवडणूक लढणार आहे, लक्षात घ्या, आम्ही मैदानात उतरणार आहे. मी गावात जेव्हा सोयाबीन कापसाची रॅली घेऊन जायचो तेव्हा मला लोक सांगायचे की ते लोक सोयाबीन कापसाचं होईल, पण तू लोकसभेत गेला पाहिजे प्रश्न उचलायला. लोकांनी मला उभं केलं, लोकांनी रेटा लावला. मी 2 वर्षाआधी सांगितलं, तेव्हा तर खेडेकरांचे फायनल नव्हतं, प्रतापरावांचे फायनल नव्हतं. अरे यांचे तिकीट तर अर्ज भरायच्या वेळेला फायनल झाले, पण माझं तर आधीच ठरलं होतं, यांचे तर उमेदवार फायनल व्हायचे बाकी होते. मग मी घोषणा आधी केलेली होती, मला समोर उमेदवार कोण आहे माहीत नव्हतं, पण मी घोषणा आधी केली होती. मग कसं म्हणता येईल यांच्यामुळे आमचा पराभव झाला? म्हणतात रविकांत तुपकरला यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं. जेव्हा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नसतो तेव्हा दुसऱ्यावर आरोप द्यायचे असतात. आता मी पराभूत झालो, पण मी कोणावर खापर फोडलं का? मी कोणाच्या बाबतीत बोललो का? मी नाही बोललो ना कोणाच्या बाबतीमध्ये, लक्षात घ्या. मी कोणावर खापर फोडलं नाही. मी सांगितलं मी घाटाखालच्या शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करण्यात कमी पडलो म्हणून माझा पराभव झाला. आता खेडेकर माझ्यावर खापर फोडतात. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, मला जी मतं दिली ती गावगाड्यातल्या शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी मतं दिली, लक्षात ठेवा. ही मतं कुणाची आहेत? ही दर निवडणुकीत ही प्रतापरावांना म्हणजे महायुतीला मिळणारी मतं आहेत, लक्षात घ्या. आणि इकडचा सिंदखेड राजा, लोणार देऊळगाव राजाला जो आमच्या भगवान बाबांना मानणारा वंजारी समाज आहे, ही मतं भाजपला मिळतात, महायुतीला मिळतात दरवेळी. पहिल्यांदा इतिहासात असं झालं की ही मतं एका अपक्ष उमेदवाराला मला मिळाली, 80% मतं मला मिळाली. मी नसतो तर ही मतं प्रतापरावांना गेली असती. बुलढाणा मतदारसंघातलं उदाहरण घ्या. मी अनेक गावात फोन करून विचारलं की मी नसतो तर काय? ते म्हणले आम्ही मोदीकडे पाहून प्रतापरावांना मतदान केलं असतं. म्हणलं का? तर म्हणले तिकडे मुस्लिमांनी रांगा लावल्या की आपले लोक मग इकडे प्रतापरावाला मतदान करतात. ज्या ज्या गावात चारी निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव पुढे आहेत त्या त्या गावात रविकांत तुपकर पुढे आहे. म्हणजे काय, मी मतं जास्तीत जास्त मतं ही महायुतीची घेतलेली आहेत. बघा, प्रतापरावांची रेंज ही 5-5.25 लाखाची आहे निवडणुकीतली. मग 5-5.25 लाख मतं घेणारे प्रतापराव हे 3.5 लाखाच्या आत कसे आले?
मग त्यांची 1.75 लाख मतं कोणी घेतली? आणि काँग्रेस राष्ट्रवादीची रेंज ही 3.5 3.75 लाखाची आहे. मग हे 3.20 पर्यंत गेलेच ना, यांची रेंज 3.20 पर्यंत गेलीच ना. यांचे मी कमी मतं यांना म्हणजे यांना मिळणारे मी कमी मतं घेतले, पण 70% मतं ही महायुतीच्या उमेदवारांची मी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि घाटावर 4 विधानसभा मतदारसंघ जे आहेत, सिंदखेड राजा, मेहकर, चिखली, बुलढाणा, याची बेरीज केली तर मी दोघांपेक्षा पुढे आहे ना. घाटावर मी जिंकलेलो आहे, घाटावर खेडेकर प्रतापराव हरलेले आहेत. मग घाटावर जर माझ्यामुळे यांचा पराभव झाला असं कसं म्हणता येईल? अहो यांच्यामुळे माझा पराभव झाला असं माझं म्हणणं आहे. लक्षात घ्या, घाटाखाली मी कमी चाललो, काहीच चाललो नाही. मग तिथं खेडेकरांनी का दिवे लावले नाही? महाविकास आघाडीने का पुढे गेली नाही? काय होतं मला सांगा. आता या निवडणुकीत मला तिकीट दिलं नाही, मला संधी नाही. आमच्या लोकांची भावना होती की अपक्ष आपल्याला निवडणूक लढायची नाही. मला सांगा, अहो या प्रस्थापित पक्षांना पण एकमेकाशी युती केल्याशिवाय ते निवडणूक लढू शकत नाही. मग या प्रस्थापित पक्षांपेक्षा रविकांत तुपकर मोठा आहे का? आता शिवसेनेवाले मला विचारतात, मग का तुम्ही अपक्ष लढले नाही? मग तुम्ही का काँग्रेस राष्ट्रवादीशी युती केली? का भाजपनी एकनाथ शिंदेशी आणि अजितदादाशी युती केली? या एकाही पक्षाची हिंमत स्वतंत्रपणे प्रस्थापित पक्षाची निवडणुकीला सामोरं जायची नाही. आणि तुम्ही काय आम्हाला प्रश्न विचारता? रविकांत तुपकर सुद्धा अपक्ष विजयापर्यंत पोहोचू शकत नाही, म्हणून तर युती करायची होती ना आमच्या लोकांना. मग मी अपक्ष लढू नका म्हणून अनेक शेतकरी आले की आपल्याला अपक्ष लढायचं नाही. आणि मॅनेज व्हायचा प्रश्न काय? आत्ता बघा, मी घरी बसलो तरी तुम्हाला प्रॉब्लेम आहे. मी समजा महाविकास आघाडीची बाजू घेतली तरी बा त्यांनी आपल्याला जागा दिली नाही, त्यांच्यासोबत कशाला गेले, नाही जायचं आपल्याला त्यांच्यासोबत. महायुतीची बाजू घेतली तर मग तुम्ही महायुतीसोबत का गेले? वंचितची बाजू घेतली तर तुम्ही मॅनेज झाले का? म्हणजे आम्ही करायचं काय? आम्ही आत्महत्या करू का मग? आता काय करू आम्ही, मला सांगा, आम्ही करायचं काय? याची बाजू घेतली तरी प्रॉब्लेम, त्याची बाजू घेतली तरी प्रॉब्लेम, मधल्याची बाजू घेतली तरी प्रॉब्लेम, आणि घरी शांत बसलोय तरी प्रॉब्लेम. बुलढाणा जिल्ह्यातल्या एका तरी शेतकऱ्याने सांगावं की रविकांत तुपकरनी फोन केला आणि सांगितलं की याला मतदान करा. एक माणूस आणून दाखवा माझ्याकडे तुम्ही. मी नाही, मी फक्त लोकांचं ऐकून घेतो, मी काही प्रतिक्रिया देत नाही, शांतपणे मी सगळं ऐकून घेतो. आणि आज माझा कठीण काळ आहे, आज माझा संघर्षाचा काळ आहे. म्हणून जर राजकारणी लोकांना वाटत असेल की रविकांत तुपकर संपला तर हा त्यांचा गोड गैरसमज आहे. 22 वर्ष ज्या ताकदीने महाराष्ट्रात काम केलं, महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला, ही निवडणूक उद्या मी पूर्ण ताकदीने महाराष्ट्रभर फिरणार आहे. ही शेतकरी चळवळीची पोकळी मी पूर्ण भरून काढणार आहे. आणि या राज्यामध्ये शेतकरी चळवळीचा एक बुलंद झेंडा या राज्यामध्ये मी रोवणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा याच्यापेक्षा अधिक प्रभावी संघटन मी बांधणार आहे. राजकारण हा भाग वेगळा, चळवळ हा भाग वेगळा. मुळामध्ये काय होतं, राजकारणी लोकांना चळवळीतल्या लोकांवर आरोप करणं सोपं जातं. एखाद्या पैशावाल्या माणसाने किती पैसे घेतले तर लोक त्याला म्हणत नाही, पण आम्ही काहीच नाही केलं तरी लोक काय म्हणतात, नाही नाही काहीतरी झालं असं. मग आता या निवडणुकीमध्ये आमचा उमेदवारच नाही तर आमची भूमिका तटस्थची असणारच आहे ना.
आम्ही सध्या तरी तटस्थची भूमिका ठेवलेली आहे. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना कुणाला मतदान करायचं बैठक करून ते ठरवतील, मी काय मध्ये पडणार नाही कुणाच्या, अशी माझी भूमिका आहे. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, तुमच्या सगळ्या नेत्यांशी संबंध आहे, जिल्ह्यातल्या तरी आहेच आहे, राज्यातल्या नेत्यांशी कोणाशी संबंध असतील तर विचारा. एकाही नेत्याने खाजगीमध्ये तुम्हाला सांगावं की रविकांत तुपकर आमच्याकडे आला आणि त्यांनी आम्हाला असं म्हटलं. मी माझ्या लेकरांची शपथ घेऊन सांगतो, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, माझ्या मिशीला कुणाचंही खरकटं लागलेलं नाही आहे, लक्षात घ्या. मी अत्यंत निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. क्रेडिबिलिटी हे माझं भांडवल आहे, विश्वासार्हता हे माझ्या राजकारणाचं असेट आहे, माझ्या चळवळीचं असेट आहे आणि ते मला टिकवायचं आहे. आज निवडणुकीच्या काळात एखादा नेता जर का तुम्हाला 5 रुपये देऊन गेला तर निवडणूक झाल्यावर तो 10 लोकांना सांगत असतो, लक्षात घ्या. म्हणून आम्हाला कोणत्याही भानगडीत पडायचं नाही आहे, आम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे. आणि मी तुमच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगेल की हिंमत हारायची नाही, खचायचं नाही, तुमच्यासाठी हा पठ्ठ्या तयार आहे. जोपर्यंत रविकांत तुपकर जिवंत आहे तोपर्यंत एकाही आमदारा खासदाराच्या दारात तुम्हाला काम घेऊन जाऊ द्यायची वेळ मी येऊ देणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. कधी मला फोन करा, कधी माझ्या घरी या, कधी माझ्या ऑफिसला या, मी 24/7 तुमच्यासाठी तयार आहे.
हे होते रविकांत तुपकर. सध्या तरी रविकांत तुपकर तटस्थ आहेत. शेतकऱ्यांची चळवळ ही निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा राज्यभरामध्ये बुलंद पेटवणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर कायम लढणार आहे. सध्या तरी रविकांत तुपकर यांची भूमिका तटस्थतेची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिगळेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Buldhana.